सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी Jantecha pudhari News.
Maharashtra इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाचे नोंदणीकृत बांधकाम कामगार यांना सुरक्षा व अत्यावश्यक साहित्य संच वाटप भाजप माजी खटाव तालुका अध्यक्ष धनंजय चव्हाण यांच्या हस्ते दारुज, तालुका खटाव येथील आयोजित कार्यक्रमात करण्यात आले. आपल्या अध्यक्षीय भाषणात धनंजय चव्हाण यांनी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून लाखो बांधकाम कामगारांना न्याय मिळाला असून अनेक कामगारांना त्यांच्या व्यवसाय, घरगुती कामासाठी वस्तू वाटप करण्यात आला आहे. तर कामगारांच्या मुलांना शैक्षणिक, आरोग्यदृष्ट्या मोठा हातभार लागला असून असं सांगून त्यांनी पुढेही मंत्री जयाभाऊंच्या माध्यमातून हे सामाजिक काम सुरू राहणार असल्याचं सांगितलं. या कार्यक्रमाचं आयोजन विष्णू आवळे यांनी केलं, तर कार्यक्रमाचं सूत्रसंचलन ॲडव्होकेट किसन खामकर यांनी केलं. यावेळी सुमारे 150हून अधिक कामगारांना हे संच वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी धनंजय चव्हाण होते, तर माजी सरपंच हनुमान बोटे, बाबासाहेब फडतरे, वाकेश्वर व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दररोज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य बांधकाम कल्याण मंडळांतर्गत आयोजित बांधकाम कामगारांसाठी किट वाटप, वस्तू वाटप तसेच भांडी, ज्या सर्व कुटुंबियासाठी आवश्यक असणाऱ्या वस्तू असतात, त्या वाटपाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं दररोज गावामध्ये येण्याचा प्रथमच योग आला. या गावामध्ये या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे या गावचे आमचे मित्र सरपंच प्रतिनिधी ॲडव्होकेट खामकर साहेब, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आमचे मित्र सातेवाडी गावचे माजी सरपंच, एक युवा उद्योजक हनुमंतराव बोटे, त्याचबरोबर या ठिकाणी माझ्यासोबत आलेले आत्ता ज्यांनी तुम्हाला सविस्तर बांधकाम कामगारांच्या ज्या काही समस्या आणि ज्या काही योजना आहेत त्या योजनाची सविस्तर माहिती दिली ते आमचे मित्र युवा उद्योजक वाकेश्वर गावचे सुपुत्र बाबासाहेब फडतरे. त्याचबरोबर या ठिकाणी जी योजना या गावामध्ये अत्यंत चांगल्या रीतीनं पूर्ण तालुक्यामध्ये राबवण्याचं जे काम ज्यांच्या माध्यमातून होत आहे ते या गावचे सुपुत्र विष्णुशेठ आवळे, त्याचबरोबर त्यांचे बंधू सोमनाथराव आवळे, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी खरं तर ज्यांनी मला निमंत्रित केलं, या गावामध्ये माझी ओळख नसल्यामुळे सुरुवातीला मला या गावामध्ये आणण्याचं काम ज्यांच्या माध्यमातून खरं तर झालं ते आमचे मित्र वरुड गावचे माजी सरपंच लालासाहेब माने, या कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या या माता भगिनी, त्याचबरोबर सर्व या गावचे युवा वर्ग आणि सर्व पुरुष वर्ग या कार्यक्रमासाठी येण्याचा योग लाभला, त्याबद्दल खरं तर मी मनापासून आपल्या सर्वांची ऋणी राहील. कारण वकील साहेब, या गणामध्ये, कातरखटाव गणामध्ये आपल्या गावचा समावेश झाला आणि मला सुद्धा शंका होती की या गावामध्ये आपल्याला कोण ओळखेल का नाही, परंतु मला जुन्या गावात गेल्यासारखं वाटतंय, मला नवीन गावात गेल्यासारखं वाटलंच नाही, कारण तुम्ही या गावच्या आधी मला आज इथं आल्यानंतर समजलं, कारण माझी तुमची कोर्टात एकमेकांना बघण्यातून ओळख आहे, परंतु खरं तर तुमचं गाव वरुड दरुज हे मला काल परवा समजलं. आणि त्याचबरोबर इथं अनेक नातेवाईक आहेत, या गावच्या अनेक लोकांशी माझा संपर्क आहे, पण तोंड ओळख किंवा अशी ओढत ओळख ओळख असं आपण म्हणलं तरी काय चुकीचं ठरणार नाही. या माध्यमातून या गावामध्ये येण्याचा योग आला. खरं तर ही योजना आत्ताच ज्यांनी आपल्याला सविस्तर मार्गदर्शन केलं बाबासाहेब फडतर यांनी, की या योजनेच्या माध्यमातून कामगारांच्या शिवाय कोणताही व्यवसाय उभा राहू शकत नाही. कोणत्याही कामासाठी आपण UP बिहारवरून अनेक कामगार बाहेरून या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये कामासाठी येत असतात, परंतु या सरकारचं ध्येय काय होतं की योजना आपल्या महाराष्ट्रातील कामगारांसाठी जर राबवली तर खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातील युवा तरुणांना आणि इथल्या लोकांना रोजगार उपलब्ध होईल आणि त्या माध्यमातून इथला तरुण बाहेर कुठं कामाला जाणार नाही, याच ठिकाणी काम करून या योजनेच्या माध्यमातून सरकारची अनेक योजना आहेत, त्या योजनेचा लाभ आपल्यापर्यंत खरं तर पोचत नाही आणि माहिती मिळत नसल्यामुळं अनेक गोष्टी या सरकारच्या आपल्यापर्यंत पोचत नाहीत. परंतु या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि या युती सरकारच्या माध्यमातून ही योजना पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये अत्यंत प्रभावीपणे कार्यरत आहे आणि या योजनेचा भाग म्हणून या योजनेचे एक अध्यक्ष म्हणून आपल्या राज्याचे ग्रामविकास मंत्री माण तालुक्याचे आणि खटाव तालुक्याचे पाणीदार आमदार जयकुमार गोरे भाऊ काम बघत आहेत. त्यांच्या माध्यमातून ही योजना राज्यामध्ये प्रभावीपणे काम करत आहे. अनेक ठिकाणी बांधकाम कामगारांच्या कुटुंबियांना आणि कामगारांना या वस्तू वाटपाचं काम गेल्या महिन्यामध्ये चालू आहे. याबरोबर याही तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी ही योजना राबवण्याचं काम आपल्या माध्यमातून सुरू आहे. ही योजना अतिशय चांगली आहे, अत्यंत चांगले फायदे या योजनेच्या माध्यमातून आहेत. स्वतःच्या विवाहासाठी 30,000 अर्थसहाय्य, मुलीच्या विवाहासाठी अर्थसहाय्य, त्याचबरोबर एखाद्या कामगाराला विमा हवा असेल, या योजनेमध्ये जर कामगार रजिस्टर असेल तर त्याला विमा मिळणार आहे. त्या कामगाराचं कामामध्ये कुठं दुर्दैवी मृत्यू झाला किंवा काही अपघात झाला तर त्याला 50,000पर्यंत अनुदान शासनामार्फत मिळणार आहे. त्याचबरोबर त्यांना घरकुलासाठी अधिकचे 20,000 रुपयाचे अनुदान मिळणार आहे. या योजनेच्या माध्यमातून अनेक गंभीर आजारावरती 10,000 रुपयेपर्यंत शासनाचं अनुदान आहे. त्याचबरोबर या योजनेच्या माध्यमातून एका मुलीवरती कुटुंब नियोजन केल्यानंतर 10,000 रुपयाचं शासनाचं अनुदान मिळणार आहे. वैद्यकीय शिक्षणासाठी 1 लाख, इंजिनिअरिंग शिक्षणासाठी 50,000, 60,000 रुपये, अशा वेगवेगळ्या लाभाची या योजनेमध्ये समावेश आहे. शासनानं या योजना आपल्यासाठी केलेल्या आहेत आणि आपल्यापर्यंत या योजना माहिती होत नाहीत. ते दुर्दैव असलं तरी या योजनेमध्ये जे कामगार रजिस्टर आहेत त्यांनी आपलं रजिस्ट्रेशन कायम ठेवून दरवर्षी जर हे रजिस्ट्रेशन पूर्ण आपण रिन्यू केलं तर नक्कीच दिवाळीला मला वाटतं 6,000 रुपयाचा बोनस सुद्धा या योजनेच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे, हेही मला मगाशी नव्यानं समजलं. अत्यंत चांगल्या रीतीनं या योजना महाराष्ट्र राज्य सरकारच्या माध्यमातून पूर्ण राज्यामध्ये लागू होत आहेत. या योजनेचा लाभ घ्यावा. खरं तर आपण सगळ्यांनी या युती सरकारच्या या धोरणाचं, कामगार कल्याण मंत्र्याचं आणि या राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेभाऊ असतील, या समितीवरचे सर्व सदस्य असतील, या राज्यातील अनेक आमदार या समितीवरती सदस्य आहेत. या गावामध्ये आत्ता मला समजलं की सरपंच साहेबांच्या माध्यमातून 27 कोटीची कामं, अत्यंत भरीव कामं या राज्याचे ज्या काही योजना आहेत त्या योजना राबवण्याचं काम आपले वकील साहेबांच्या माध्यमातून या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून होत आहे. त्यांचं खरं तर कौतुक करूया आपण टाळ्या वाजवून, कारण 27, 27.5 कोटीची कामं करून राज्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवण्याचं खरा तर मान खामकर साहेब तुमचा असायला पाहिजे होता. एवढं मोठं काम कुणाला दिसून येत नाही, असं काम तुमच्या माध्यमातून होत आहे. कोरेगाव उत्तरचे आमदार माननीय महेशजी शिंदे साहेबांचं फार मोठं पाठबळ लाभलेलं आहे. त्यांच्या पाठिंब्यामुळे तुम्हाला अनेक कामं करता आली. त्या कामामधून या गावाचा विकास होत असताना भविष्यामध्ये तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खरं तर शुभेच्छा दिल्या पाहिजेत, कारण असं सरपंच या गावामध्ये लाभणं क्वचितच होतं. राज्यामध्ये अनेक ग्रामपंचायती आहेत. या जेवढ्या ग्रामपंचायती आहेत त्या ग्रामपंचायतीचे बरोबर या खटाव तालुक्यामध्ये वरुड दरुज सारख्या गावचं नामोल्लेख होणं गरजेचं आहे. भविष्यामध्ये नक्कीच आपल्या गावचा सन्मान या माध्यमातून होईल याची दखल मी माझ्या वतीनं या आपल्या ग्रामपंचायतीचे दखल घेण्याचा प्रयत्न करीन. तसेच या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण मला बोलवून या ठिकाणी ह्या किटचा वाटपाचा एक छोटासा भाग का होईना मला तुम्ही बनवलं, त्याबद्दल मी खरं तर तुमचे सर्वांचे मनापासून ऋणी राहीन. आणि भविष्यामध्ये जर का झेडपी पंचायत समितीला मला या गणामध्ये संधी मिळाली तर या गावामधून आपण माझ्या पाठीशी राहावं अशी मी मनापासून इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सामाजिक, सांस्कृतिक, कृषी, शैक्षणिक क्षेत्राबरोबरच खास राजकीय क्षेत्रातील रोजच्या नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Jantecha pudhari News like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.